लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर. लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
रविवार एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी सावनेर विधानसभा क्षेत्राची कार्यकारिणी स्थापना करण्यात आली. यावेळी डॉक्टर मर्फी गजभिये यांची नवनियुक्त शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सावनेर विधानसभेचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख व प्रमुख मार्गदर्शक भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या प्रमुख उपस्थितीत समारंभ पार पडला. यावेळी सावनेर विधानसभा वैद्यकीय आघाडी कार्यकारिणीचे गठन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीतर्फे सावनेर शहर अध्यक्ष डॉक्टर मर्फी गजभिये यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यानंतर उपस्थित सर्व लोकांनी डॉक्टर मर्फी गजभिये यांना पुढील कार्याकरिता शुभेच्छा दिल्या. डॉक्टर मर्फी गजभिये यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टी व वैद्यकीय आघाडीचे ज्येष्ठ पदाधिकारी डॉक्टर विजयजी धोटे, माजी जिल्हाध्यक्ष वैद्यकीय आघाडी नागपूर, डॉक्टर प्रीतीताई मानमोडे, प्रदेश महामंत्री वैद्यकीय आघाडी, डॉक्टर प्रदीप पाटील, जिल्हाध्यक्ष भाजपा वैद्यकीय आघाडी, डॉक्टर विनोदजी दाहे, पूर्व विदर्भ संयोजक, डॉक्टर अंकितजी चिचकरे, पश्चिम विदर्भ संयोजक, डॉक्टर अनिलजी पावशेकर, पश्चिम विदर्भ संयोजक समन्वयक, डॉक्टर अनिलजी अनासन, जिल्हा कोषाध्यक्ष, डॉक्टर गिरीशजी बर्डे, अध्यक्ष नागपूर महानगर, डॉक्टर राजेशजी मुरमुरे, अध्यक्ष मध्य नागपूर, श्री रवींद्रजी पाटील, श्री रुपेंद्रजी नाईक, देवीदास मदनकर, किशोरजी मुसळे, मंदारजी मंगडे, तुषार उमाटे, श्री कुलभूषण नवदिंगे व सावनेर विधानसभा नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर राहुल दाते यांनी कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहून मार्गदर्शन केले.